मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे चिंचाळेच्या मैदानात आणि chikya आणि सर्जा, ghotcha sarja एक नंबरचे मानकरी ठरले. आता चिक्याचा हा सलग दुसरा दुसऱ्यांदा नंबर झाला, एक नंबर.
हो हो, सर्जासोबत.
बर, अमर भैया आपल्यासोबत. दादा नमस्कार, काय सांगाल आजचं नियोजनाविषयी सांगा.
नमस्ते. नियोजन काय, मॅडमने जेव्हा हे मैदान पडलं होतं, जेव्हा लंपीच्या अगोदर, तेव्हा अरुण शेठचा आमचा फोन झाला होता की मॅडमच्या मैदानाला ही गाडी पळवायची आहे आणि तिथं आपल्याला एक नंबर करायचा आहे आणि बैलांनी ते साध्य करून दिलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर, काय आ, कुठलं मागचं मैदान कुठलं झालं तिथे एक नंबर झाला होता?
जो गोडीचं झालं होतं चोवीस तारखेला, तिथे बैल पळाला होता तीन फेऱ्यात.
बर,
त्यानंतर आज बावीस दिवसानंतर बैल तीन फेऱ्यात आला.
मग इतका मोठा गॅप ठेवायचं कारण?
नाही, बैल गोटच्या सर्जामध्येच पळाला होता, तेव्हा पुढे टेम्पोला धडकला, पायाला इंजर्ड होते, जरा जवळ इंजर्ड झाला होता बैल, त्यामुळे बैल.
हम्म. अच्छा, दुखापतीतून अं, सावरून पुन्हा आता एकदा दोन्ही आणि तीच जोड कंटिन्यू तीच जोड ठेवले तुम्ही, काय कारण?
हो हो नाही, म्हणजे इथला पैरा आमचा ठरवून झाला. जेव्हा मॅडमने मैदान डिक्लेअर केलं होतं तेव्हा अरुण शेठचं आमचं बोलणं झालं होतं की मॅडमच्या मैदानाला हीच गाडी पळवायची आणि इथे एक नंबर करायचा.
हम्म. हम्म.
त्यांचंही स्वप्न होतं, आमचंही होतं, या मैदानाला एक नंबर करायचं.
हम्म, हम्म.
म्हणून बैलांनी ते आम्हाला साध्य करून दिलं.
बर, काय सांगाल आज अं, म्हणजे chikya कुठंतरी गती वाढते असं वाटतं का दिवसेंदिवस?
हो, chikya पळतो, chikya पळतो चांगला. आता चार दात बैल आहे, जसा म्हणजे त्याला मॅच्युरिटी येते तसा बैल शहाणा पळतोय.
हम्म, हम्म. पण अं, बराच जो मागचा कालावधी गेला तो थोडासा बॅड होता त्याच्यासाठी, तुमच्यासाठी पण.
हा, एक महिना एक महिन्याचा का बॅड होता पण बैलाला थोडंसं इंजुरी झाली होती, त्यामुळे थोडासा जरा टेन्शनमध्ये होतं. पण बैलाला बोनला काय नव्हतं, त्याच्यामुळे काय बैल आम्ही कव्हर केला.
हम्म. तुम्हाला पायऱ्याला अडचण येतं का हो?
नाही, आता चालूला तर आता बैल कसा, बैल दोन्ही साईड पब्लिकला पळतो, त्यामुळे सध्या चालूला तर काय पायऱ्याला प्रॉब्लेम नाहीत.
बाकीच्या बाकीच्या गाडा मालकांना बऱ्याच येतं. हां, बर. अं, आता एक महिला गाडा मालक महिलेनी म- मैदान आयोजित केलं, काय सांगाल ताईंविषयी?
ताईंविषयी काय म्हणजे आता त्या म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ताई या म्हणजे आता पहिल्यांदा रणरागिणी म्हणून या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
तसंच आता म्हणजे बैलगाडी क्षेत्र कसं आहे, अनेक बैलगाडी श अनेक क्षेत्र आहे, त्यामध्ये महिला येतात, अनेक येतात, पण बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ताई पहिल्यांदा आलेत आणि हे एकमेव असं क्षेत्र आहे की ते त्या क्षेत्रामध्ये त्या सिक्युअर फील करतात.
हम्म. हम्म.
तसं असं कोणतं क्षेत्र नाही, इतकं सांस्कृतिक आणि पवित्र हे क्षेत्र आहे की एकट्या महिला एवढ्या मोठ्या क्राऊडमध्ये एकट्या महिला वावरत असतात, तरी आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावरती इश्यू झालेला नाही आहे.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी आ आणखीन मुलींना यामध्ये आणलं पाहिजे, महिलांना आणलं पाहिजे या शहर क्षेत्रामध्ये.
तो मला नक्कीच तो मला तो वेगळा अभिमान आहे, कारण की तुमच्या शेजारी आणि तुमच्या शेजारी तुमच्या भागातली एखादी महिला जर वरती येते तर नक्कीच एक कुतूहलाची बाब आहे.
हो, शंभर टक्के. आणि त्यांनी जेव्हा या शहर क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि काय माहिती देव त्यांना साथ देतोय, म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांनी प्रिय केली आणि त्यांना ती मिळाली आहे, असे त्यांच्या बाबतीत प्रत्येक गोष्ट घडली आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बर.
एक वर्षामध्ये त्यांनी खूप मोठं नाव केलं आहे आणि खूप शांतता आणि संयमाने त्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रात वावरत असतात आणि चांगलं मार्गदर्शनही असतं त्यांचं.
नक्कीच. माणिक शेटविषयी काय सांगाल?
त्यांच्याविषयी सांगण्यामध्ये ते देवच आहेत, कारण कसं आहे की बैलगाडी क्षेत्र शहरा क्षेत्रामध्ये एखादी महिलेला सपोर्ट करणं हे म्हणजे कोणत्याही पुरुषाला एवढं शक्य नाही.
हम्म. हम्म.
महिला अखंड बैलगाडी शहर क्षेत्रातल्या पुरुषांना सपोर्ट करतात. ते महाराष्ट्रातील नाही, देशातील एकमेव असे पुरुष आहेत की त्यांनी एका महिलेला सपोर्ट केला आहे आणि या बैलगाडी शहर क्षेत्रात त्यांना सपोर्ट करून पाठवलेलं आहे आणि ते त्यांनी त्यांचं नाव उज्ज्वल केलेलं आहे.
नक्कीच. हम्म, हम्म. गाडी कशी पळाली आज chikya आणि सर्जा? अ, गाडी ही दोन दुसऱ्यांदा पळाली आता ना, की याच्या अगोदर?
गाडी पाच वेळा पळालेली आहे आतापर्यंत, पण दोन वेळा म, तीन वेळा मिसमॅच झालं होतं थोडंसं फायनलला, आणि आता गाडी सलग दोन मैदानं कंटिन्यू पळते.
अच्छा, बरं. हम्म.
गाडी चांगली पळते दोन्ही रस्त्यातून.
नानाविषयी काय सांगाल? कारण की एक पायरा करताना बऱ्याच अडचणी येतात आणि मागच्या वेळेस जो प्रसंग घडला त्या प्रसंगाला पाहून नाना कुठेतरी अ, काय कसं म्हणजे काय काय वाटतं?
नाही, आता जेव्हा बैलाला लागलं होतं तिथे म्हणजे आम्ही ती जागा बघितली होती, त्याची पब्लिक थोडी थांबायला जागा कमी होती, पण आम्ही तिथे काय होतं ऑप्शन नव्हता, बैलाला गॅप झाली होती म्हणून आम्ही त्या मैदानाला गाडी पळवली आणि फायनलला गाडी थोडी अं, पुढे गेली आणि त्याला थोडीशी पिकअप धडकलं, पिकअपला गाडी धडकल्यामुळे त्याला थोडी इंजुरी झाली होती.
हम्म. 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 नक्कीच अ, मित्रांनो chikya आणि सतत आता गुलालात राहतोय, नम्रात राहतोय, महत्त्वाचं. अ, शुभेच्छा असेल दादा पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद, thank you.
आपल्यासोबत अ, नाना आहे, नाना शेठ प्रधान. नाना काय सांगाल? आ, आनंद.
हा जो गुलालाचा आनंद आहे, तर माझ्या प्रत्येक बाईटमध्ये तुम्ही बघितला असेल की हा गुलालाचा जो आनंद आहे तो माझ्या गगनात पण मावत नाही ज्या दिवशी माझ्या अंगावर गुलाल पडतो त्या दिवशी, आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या.
हम्म. हां.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज आमच्या सर्जा ग्रुपमध्ये योगेश पाटील म्हणजे मुन्ना आणि महेश पाटील बाबू यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना सर्जाने आज वाढदिवसाची गिफ्ट दिली.
हम्म. वाढदिवसाचं गिफ्ट दिलं. आ, मी तिकडं पण विचारलं चिक्यावाल्यांना की मागच्या वेळेस गाडी ज्या पद्धतीने गाडी ती त्या ठिकाणी जखमी झाली बैल दोन्ही पण, म्हणजे अ, चिक्याला लागलं होतं पायाला, तर अ, तरी पण तुम्ही ती गा तीच गाडी पुन्हा एकदा पळवली.
हा नाही, ती गाडी म्हणजे नंबर करून चिक्याच्या लागलं होतं ना, त्याच्यामुळे तो थोडासा आरामावरती होता आणि परत तीच गाडी पळवायचा निर्णय अरुणने घेतला होता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. कसं क कसं नियोजन लागलं तरी शेठ?
नाही, नियोजन आमच्या मैदानाचं अगोदरच झालेलं होतं, पण ते लंपीच्यामुळे मैदान कॅन्सल झालं होतं म्हणून
आज किती दिवसानंतर अ, सर्जाला बाहेर काढलं तुम्ही?
आत्ताच मध्ये काढला होता आम्ही.
अच्छा, गणपतीच्या परेडमध्ये घरीच होता ना?
गणपतीमध्ये घरी होतो.
हं. त्याच्यानंतर म्हणजे जवळपास एक पंधरा दिवस अ, अंतर पडलं असेल.
हा पंधरा दिवसानंतर.
आ, आजच्या मैदानाचं नियोजन कसं झालं?
हा आता याच्यात पळालो ना आम्ही जेजुरीच्या इथे साई बरोबर.
बरं, अच्छा. आ, आजचं जे मैदान पार पडलं, आज एक अ, ताईच्या शब्दाला मान देऊन तुम्ही या ठिकाणी मैदान केलं असं म्हणता येईल.
हो, ताईच्या शब्दाला मान दिला. ताई वारंवार जगदीशला कॉल करत होती, अरुणला कॉल करायची, तर त्यानंतर आम्ही या मैदानाला आज येणारच होतो.
हं. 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 काय वाटतंय गाडा मालकीन, महिला गाडा मालकीन ज्यांनी पुढाकार घेतला?
नाही, हा जो आपला महाराष्ट्र आहे.
बघा, आज आपला जो महाराष्ट्र आहे हा शाहू फुले आंबेडकरांचा आहे आणि त्या महाराष्ट्राच्या मध्ये एक गाडी मालकीने एवढं मोठं मैदान आयोजित करते आणि ते यशस्वीरित्या पार पडते, तर त्याला यायलाच पाहिजे ना आपण.
हम्म. हम्म. पण इतकं मोठं सगळं आयोजन आणि तसं जर बघितलं आज अ, तुम्ही फार्म हाऊसवर गेले होते माहिती नाही मला, पण अ, बरेचसे गाडा मालक त्या ठिकाणी उतरले होते आणि काही काही तीन ते तीन चार दिवसापासून तिथं थांबून होते.
नाही गेलो
तर त्यांची सगळी खाण्यापासून तर पिण्यापासून म्हणजे सगळी व्यवस्था ताईंनी तिथं ठेवली आणि शेवटपर्यंत काय काय सांगाल म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना?
नाही. आज आज मैदानामध्ये मी जेव्हा सकाळी आलो तेव्हा मलाही माझे काही वडकीचे सगळे मित्र भेटले, तर ते सांगत होते की रात्री आम्हाला पाण्यापासून सारखी सारखी चौकशी होत होती की बैलांना दूध मिळालं का, चारा मिळाला का, पाणी, कोणाला जेवण, म्हणजे एवढं जे करेक्ट नियोजन जे माणूस करतं ते एक बाईनी करणं म्हणजे खरोखरच आपल्याला कौतुकस्पद गोष्ट आहे की एक लेडीज एवढं मोठं हे नियोजन करते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. पण अ, आयोजन भरपूर जण करत असता बैल म्हणजे.
आयोजन करणं आणि मन लावून आयोजन करणं यात फरक आहे.
हम्म.
ते ताईंनी जे केलं त्यांच्या हौशी खातीर आयोजन केलेलं आहे.
हम्म.
जसं आपण एखाद्या घरातलं कार्य पार वाढतो की नाही बाबा लग्नात असो किंवा काही असो की हे त्या टायमालाच झालं पाहिजे, तसं ताई परफेक्ट वेळेत आणि ताई चारला परफेक्ट सांगितलं तर फायनल घेणार तर चारलाच फायनल झाली.
नक्कीच. हम्म. हम्म. हम्म, हम्म. नक्कीच. चिक्याविषयी काय सांगाल नाना, कारण की चिक्याची जी गती होती, हा, ज्या उद्दिष्टानं चिक्याची खरेदी झाली.
त्याची गती होती म्हणूनच त्या उद्देशाने खरेदी झाली.
हम्म. आणि आज chikya आणि सर्जा ज्या पद्धतीने पळाला.
नाही, ही ज्या ज्या टायमाला गाडी एकत्र आलेली आहे त्या त्या टायमाला आम्ही गुलालात राहिलेलो आणि त्या त्या टायमाला आम्ही गुलालात प्राप्त केलं.
नक्कीच. आ, गाडीवरती कोण होता आज?
बबलू चाचा.
बबलू चाचाच होते. आ, चाचांविषयी काय सांगाल?
चाचांविषयी काय सांगायचं, त्यांना सर्जाचे पूर्ण गुण माहिती आहेत, तसे आता चिक्याचे पण माहीत झालेले आहेत, त्यामुळे ते बरोबर गाडीची ड्रायव्हिंग करतात.
हम्म. पण चाचाचं आणि एक तुमचं वेगळं समीकरण जुळतं कसं?
आता जसं आमचं त्रिकूट आहे त्याच्यामध्ये आता एक नवीन आमच्यामध्ये चौथं एक चाचा आलेले आहेत, त्यामुळे ते आमचं बरोबर नियोजन जुळतं.
हां. बर बर नक्कीच. अ, नाना, न- दिवसेंदिवस म्हणजे या भागात तुम्हाला यश प्राप्त होतं आहे आणि मी तुम्हाला सेमीलाच सांगितलं होतं की गाडी कुठेतरी आज एक नंबर करेल आणि तेच झालं.
नाही, तुम्ही सांगितलं होतं सेमीला गाडी एक नंबर करी, पण बघा प्रत्येक नंदी पळण्यासाठी आलेला असतो, त्यामुळे आपण ठामपणे सांगू शकत नाही की आपण एक नंबर करणार म्हणून.
नक्कीच नक्कीच. चालतं. अ, शुभेच्छा असतील नाना. धन्यवाद.